शुभविवाह या मालिकेच्या बावीस जूनच्या भागामध्ये भूमी आपल्या रूममध्ये येते, आईचा फोटो घेते, सगळ्या आठवणी मनाशी गुंडाळते आणि आता बॅगमध्ये सगळं भरून ती आता जड अंतःकरणाने आता घर सोडून जायला निघालेली असते. तिच्या पाठोपाठ आकाश येतो. आकाश तिच्या पाठोपाठ आल्यावरती तो तिला म्हणतो, तू मला इतकं परकं केलंस, म्हणजे इतका मोठा डिसिजन घेतलास, तो मला सांगण्याची तुला गरज सुद्धा वाटली नाही का? असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, आकाश अरे हे सगळं अचानकच ठरलं, म्हणजे तू कसं वेदांगीसोबत साखरपुड्याचा अचानक निर्णय घेतलास, त्यावेळेला मी तुला सपोर्ट केलंस ना, तू मला कुठे आधी सांगितलं होतंस, मग तसंच समज ना आणि मला सपोर्ट कर, असं म्हणत भूमी आकाशला वेदांगीच्या साखरपुड्याची आठवण करून देते आणि आकाशला कळतं की याच वेळेला आपलं सगळं चुकलेलं आहे. यावरती मग मात्र भू आकाश म्हणतो, एक लक्षात घे, त्या भानुशालींवरती तू कसं काय प्रेम करू शकतेस, तुझं त्या भानुशालींवरती बिलकुल प्रेम नाहीये. भूमी म्हणते, कसं आहे, माझं प्रेम असण्यापेक्षा भानुशाली माझ्यावरती खूप प्रेम करतात ना ते महत्वाचं आहे. म्हणजे आपण ना आपण कुणावरती प्रेम करतो यापेक्षा आपल्यावरती कोण प्रेम करते ना ते पाहावं आणि या सगळ्यामध्ये त्याला होकार द्यावा असं मला वाटतंय. असं म्हणत असताना आता मात्र इकडे आकाश म्हणतो, तू मला सोडून जाण्यासाठी हे सगळं करतेस ना? यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मी फक्त ही नोकरी सोडून जाते आहे. यावरती आकाश म्हणतो, तू कितीही खोटं बोललीस ना तरी तुझं आणि बाबांचं मी बोलणं ऐकलेलं आहे. भूमी बाबांना सांगत असते की वेदांगी आणि आकाश यांच्या आयुष्यातून जाण्यासाठी मला हे लग्न करावं लागते आणि त्यासाठी मला ही नोकरी सोडावी लागते. हे सगळं आकाशने ऐकलेलं असतं आणि त्यामुळे आकाश म्हणतो, तू मला सोडून जाण्यासाठी हे करतेस ना, म्हणजे नोकरी नाही तर तुला माझ्यापासून लांब जायचं आहे. यावरती मग मात्र भूमी म्हणते, कसं आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याने मला सांगितलेलं आहे की तू ही नोकरी सोड, म्हणून ही नोकरी सोडणं मला गरजेचं आहे. यावरती आकाश म्हणतो, आता तुला माझ्यापेक्षा तो भानुशाली जवळचा झाला का? भूमी म्हणते, कसं आहे ना आकाश, भानुशाली माझा होणारा नवरा आहे, त्याचा माझ्यावरती अधिकार आहे. यावरती आता आकाश सांगतो, मग माझा माझा तुझ्यावरती अधिकार नाहीये का? यावरती आता भूमी म्हणते, आकाश तुझा माझ्यावरती कोणत्या नात्याने अधिकार आहे रे, म्हणजे तू हे काय बोलतो आहेस? यावरती आकाश म्हणतो, मी तुझा मित्र आहे ना. यावरती भूमी म्हणते, हो, मित्र मित्राच्या जागी आणि मला असं वाटतंय की नवरा नवऱ्याच्या जागी. जर त्यांनी मला सांगितलं, त्यांना जर माझं नोकरी करणं इथे आवडत नसेल तर मला आता माझं नोकरी सोडायलाच पाहिजे आणि या सगळ्यामध्येच माझं आणि माझ्या घरच्यांचं भलं आहे असं मला वाटतं. त्यावरती आकाश म्हणत असतो, अगं भूमी ऐक ना, तुझ्याशिवाय मी, असं म्हणत आकाश गप्प बसतो आणि मनातल्या मनात म्हणतो, भूमी तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, भूमी मला सोडून जाऊ नको नकोस. यावरती भूमी म्हणते, काय माझ्याशिवाय काय? यावरती आकाश म्हणतो, तुझ्याशिवाय मी सगळं कसं मॅनेज करू, प्लीज भूमी प्लीज मला सोडून जाऊ नकोस, असं म्हणत तो भूमीचा हात धरतो आणि त्याच वेळेला भूमी मात्र आपला हात सोडवून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. भूमी सांगते, आकाश तू मला अडकवू नकोस, या सगळ्यामध्ये आत्ता जर का मी थांबले ना तर मला जाणं खूप कठीण जाईल. यावरती आकाश म्हणतो, मग का जातेस? भूमी सांगते, नाही, आता आपला काहीही संबंध नाहीये, तुझं वेदांगीसोबत साखरपुडा ठरलाय, मी भानुशालींसोबत लग्न ठरवलेलं आहे, त्यामुळे आता मात्र या सगळ्यामध्ये मला थांबता येणार नाही. असं म्हणत आकाशचं काहीही न ऐकता भूमी तिकडून जायला निघते, आपली बॅग आणि पर्स घेते. त्याच वेळेला भूमीची ओढणी आता मात्र मागे खेचली जाते. भूमीला वाटतं की आकाशने तिची ओढणी ओढलेली आहे. त्यावरती भूमी म्हणते, आकाश तू माझी ओढणी सोड, मला ना अजूनही हे घर माझं डोळे भरून पाहायचं आहे, हे डोळे भरून मला घर पाहून मला हे डोळ्यामध्ये घर साठवून घ्यायचं आहे, सोड मला आकाश. असं म्हणत आता मात्र भूमी आकाशला घर सोडण्या म्हणजे आपल्याला ओढणी सोडून घर पाहायला जाण्यासाठी सांगत असते. तर आता ती मागे वळून पाहते तर आकाशने तिची ओढणी पकडलेलीच नसते. आकाशच्या आकाशच्या घड्याळामध्ये तिची ओढणी अडकलेली असते. मग भूमी सॉरी आकाश असं म्हणत आपली ओढणी सोडवते. त्यावेळेला आकाश तिला पुन्हा पुन्हा सांगू पाहत असतो की भूमी नको ना जाऊस, नियतीला पण हे मान्य नाहीये. पण त्याच वेळेला भूमीला वेदांगीचं बोलणं आठवतं. वेदांगीने सांगितलेलं आठवतं की तुला जर का आकाशच्या आयुष्यातून लांब जायचं असेल तर या सगळ्यामध्ये तुला ना या सगळ्यामध्ये तुला दुसरं लग्न करावंच लागेल आणि हे लग्न करण्यासाठी तू लवकरात लवकर जितक्या तयार होशील ना तितक्या लवकर चांगलं आहे. असं म्हटल्यावरती भूमी आता पुन्हा एकदा भानावरती येते आणि काहीही झालं तरी हे लग्न मला करायलाच पाहिजे असा विचार करते आणि तिकडून निघते. आकाशचे बरेचसे प्रयत्न विफल होतात. आकाश करण्याचा सांगण्याचा प्रयत्न करत असतो पण कोणत्याही प्रकारे आकाशचा प्रयत्न काही सफल होत नाही. मग आकाश घरच्यांची मदत घेण्यासाठी खाली येतो. खाली आल्यावरती तो आता रागिणी, आजी, मानसी सगळ्यांना खाली बोलवतो आणि लवकरात लवकर खाली या, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. मानसी म्हणते, जीजू काय झालं आहे? यावरती मग मात्र आकाश सांगतो, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, भूमीने भानुशालींसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. यावरती मग मात्र आजी म्हणते, काय, भूमीने भानुशालींसोबत लग्नाचा निर्णय घेतलाय? यावरती आकाश म्हणतो, हो, कसं काय घडलं मला खरंच काही कळतच नाहीये, पण या सगळ्यामुळे आता हा निर्णय मात्र झालेला आहे. रागिणी मात्र खूप खुश असते कारण हा प्लॅन तिचाच असतो. त्यावरती आजी म्हणते, असं कसं भूमी करू शकते? यावरती आकाश म्हणतो, मला नाही माहिती, पण आपल्याला भूमीला हा निर्णय घेण्यापासून किंवा लग्न करण्यापासून थांबवायला पाहिजे, काहीतरी करायलाच पाहिजे. यावरती रागिणी म्हणते, पण आकाश आपण हे कसं करू शकतो? या सगळ्यामध्ये भूमीला हे सगळं सांगण्यामध्ये किती रिस्क आहे? यावरती आकाश म्हणतो, हो आत्या, आत्ता हे सांगण्यात रिस्क आहे, पण हे आत्ता नाही ना सांगितलं तर आपल्याला खूप महागात पडेल, कारण हे लग्न झाल्यावरती मग आपल्याला काहीच करता येत नाही. तो भानुशाली इतका नालायक निघेल ना, मला खरंच काही वाटलंच नव्हतं. असं म्हणत आकाश घडलेला प्रकार सांगतो आणि लवकरात लवकर भूमीला या सगळ्यातून भानुशालींच्या तावडीतून आपल्याला बाहेर काढायला पाहिजे. आजी म्हणते आकाश पण आपण करायचं तरी काय? आकाश म्हणतो मला काही कळत नाहीये, पण तुम्ही तिला सगळ्यांनी मिळून हे घर सोडून जाऊ नकोस, आकाशच्या आयुष्यातून जाऊ नको हे पटवून द्या. तिला सगळ्यांनी मनवा की हे सगळं तू चुकीचं करतेस म्हणून. प्लीज प्लीज आजी करशील ना तू? आजी म्हणते आकाश तू पॅनिक होऊ नकोस, आपण या सगळ्यामध्ये तिच्याशी बोलूया, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं. असं म्हणत मग मात्र आजी आता आकाशला समजवत असते, त्याला मनवत असते आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत मग मात्र आकाश म्हणतो माहितीये का या सगळ्यामध्ये एकटा भानुशाली नाहीये, तर या पौर्णिमाची आई, या पौर्णिमाची आई तिला साथ देते. त्यांना तर मी नंतर बघेनच, पण आत्ता सध्या भूमीला माझ्या आयुष्यातून जाऊ न देणं इतकंच माझ्या हातात आहे आणि तेवढंच मला करायचं आहे. या पौर्णिमाच्या आईने सुद्धा या सगळ्यामध्ये भानुशालींची साथ दिले आणि भूमीला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. यावरती पौर्णिमा म्हणते पण ती आई भूमिताईची पण आई आहे ना. यावरती आकाश म्हणतो पण ती आईसारखी वागले का? सख्खी आई आपल्या मुलीचं लग्न झालेलं असताना दुसऱ्या मुलासोबत तिचं लग्न ठरवते का? तुझी आई वैरणीसारखी वागले, पण आत्ता सध्या बोलण्याची ही वेळ नाहीये. मला सध्या तरी भूमीला थांबवायचं आहे. तुझ्या आईचा मी बरोबर नंतर बंदोबस्त करतो. आजी आत्या तुम्ही काहीही करा आणि आता भूमीला थांबवा. खरं सांगू का तर हे नाटक मी करायलाच नको हवं होतं. हे नाटक करून स्वतःच्याच पायावरती मी खूप मोठा धोंडा पाळून घेतलेला आहे. वेदांगीसोबत प्रेमाचं नाटक करून भूमी मला भूमी मला एक्सेप्ट करेल, माझ्यावरील प्रेम एक्सेप्ट करेल, हा मुळातच कन्सेप्टच चुकीचा होता. हा कन्सेप्ट करून भूमीला अडकवण्याचा प्रयत्न करणं खूप चुकीचं घडलेलं आहे. मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये मी चुकलो, हे नाटक मी करायलाच नको होतं. पण आत्ता काय करू, आत्ताच्या आत्ता भूमीला थांबवणं गरजेचं आहे. असं म्हणत आकाश पॅनिक झालेला असतो आणि तो सगळ्यांकडे वेड्यासारखी मदत मागत असतो की कोणीतरी भूमीला थांबवा, कोणीतरी भूमीला माझ्यापासून लांब जाण्यापासून परावृत्त करा. मानसी म्हणते पण भाऊजी आपण सांगणार काय भूमिताईला, तिच्याशी काय बोलायचं? आकाश म्हणतो मला काही माहित नाहीये, आत्ताच्या घडीला फक्त भूमी थांबणं इतकीच माझी प्रायोरिटी आहे. यावरती रागिणी म्हणते पण आकाश ती तयार कशी काय झाली भानुशालींसोबत लग्न करायला? आकाश म्हणतो माझं पण डोकं तोच विचार करून फुटलेलं आहे, म्हणजे का असं घडलं असेल की तिला कोणीतरी हे लग्नासाठी भाग पाडलं असेल? असं म्हणत आकाशच्या मनामध्ये आता संशयाची पाल वळवळते आणि या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे वेदांगी असते हे आकाशला लवकरच समजणार असतं.
तोपर्यंत बॅगा वगैरे घेऊन आता इकडे भूमी आजीच्या समोर येते. आजीच्या समोर आल्यावरती भूमी म्हणते, आजी खरं तर मी तुम्हाला आधीच सांगायला पाहिजे होतं. यावरती आजी म्हणते, मला कळलंय आकाशकडून, तू हे घर सोडून चाललीस ना, पण भूमी तू असं कसं काय करू शकतेस, तू दुसरं कोणासोबत लग्न कसं काय करू शकतेस? असं म्हणत आजी भूमीला डायरेक्ट प्रश्न विचारते की दुसरं कोणासोबत लग्न करण्याचा तू निर्णयच कसा घेतलास? यावरती भूमी गडबडते आणि आजी काय बोलताय, म्हणजे दुसरं कोणासोबत म्हणजे? यावरती रागिणी म्हणते, अगं तसं नाही, म्हणजे या घराचं सगळं सगळं तूच सांभाळायचीस ना, त्यामुळे अचानकपणे तू लग्न करून गेल्यावरती या घराचं कसं काय होणार, बाकीचं हाऊस मॅनेजरचं काम कसं काय होणार, याबद्दल आजी बोलते आहे, त्यामुळे तू काही वेगळं वाटून घेऊ नको. यावरती भूमी म्हणते, आजी खरं सांगू तर मी तुम्हाला आधी थोडंसं सांगायला पाहिजे होतं, पण सध्या मला अचानकपणे हे सगळं ठरलं आणि भानुशालींनी मला ही नोकरी सोडायला सांगितले. आता माझ्या नवऱ्याने अधिकारवाणीने जर मला काही सांगितलं असेल तर ते ऐकणं माझं काम आहे आणि त्याचमुळे मी ही नोकरी सोडत आहे, असं म्हणत भूमी आपली बाजू समजावून सांगत असते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, पण ताई अचानकपणे कसं काय तू हा निर्णय घेतलास? यावरती भूमी म्हणते, या सगळ्यामध्ये घरच्यांचं भलं आहे, घरच्यांच्या भल्याचा निर्णय आहे म्हणून हा निर्णय मी घेतलेला आहे. आणि किती वर्ष मी थांबणार होते, दोन्ही बहिणींची लग्न झाली, बाबांची इच्छा होती की आता मी सुद्धा लग्न करावं आणि त्याचसाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि भानुशाली सर्वतोपरी माझ्या घरासाठी आणि माझ्यासाठी योग्य मुलगा आहे हे मला समजलंय. आजी मला माफ करा, म्हणजे मी तुम्हाला आधी सगळं सांगायला हवं होतं. यावरती आजी म्हणते, भूमी तू असं वागू शकत नाहीस, आकाशला सोडून तू असं जाऊ शकत नाहीस. आजीचं एकच टोमणं असतं की आकाशला सोडून जाऊ नको. त्यावरती मग मात्र आजी म्हणते, तू आकाशशिवाय म्हणजे आकाश तुझ्याशिवाय कसं मॅनेज करेल, तू बघितलंस ना इकडे तुझ्याशिवाय त्याचं एक पान हलत नव्हतं, तुझ्याशिवाय तो काहीच करू शकत नव्हता आणि भूमी आत्ता तो तुझ्याशिवाय कसा जगू शकेल, तुझ्याशिवाय कसं मॅनेज करेल? भूमी मला नाही वाटत की तू इथून जावं, तुझी काय मजबुरी आहे का, तुला कुणी काही बोललंय का? असं म्हणत असतानाच वेदांगीने बोललेला सगळा विषय भूमीला आठवतो की तू माझ्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतेस, तुझ्यामुळे मी आणि आकाश वेगळं होतोय, तुझ्यामुळे आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होतोय, तू जर का आकाशच्या आयुष्यातून निघून जायचं असेल तर तुला दुसरं लग्न करणं भाग आहे. हे सारखं सारखं भूमीच्या डोक्यात घोळत असतं आणि त्यामुळेच तिने हा निर्णय घेतलाय. पण वेदांगी तिच्याकडे रागारागात पाहते आणि खबरदार कुणाला काही बोललीस तर असा तिच्या डोळ्यामध्ये भाव असतात. तोपर्यंत मानसी म्हणते, ताई बोल ना, काय झालंय, तू का हा निर्णय घेतलायस, तुझ्यावरती कोणी प्रेशर आणले का, तुला कोणी जबरदस्ती करतंय का, आई तुला जबरदस्ती करून सांगते का हे लग्न करायला? ताई बोल, ताई बोल असं म्हणत मानसी भूमीला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असते. भूमी म्हणते, नाही, माझ्यावरती कुणीही जबरदस्ती केलेली नाहीये, माझ्यावरती कोणतंही दडपण नाहीये, हा निर्णय सर्वतोपरी माझा आहे आणि हा निर्णय मी मनाने घेतलेला आहे.
किती वर्ष अशी मी थांबणार आहे? मला सुद्धा माझं आयुष्य पुढे जायचं आहे, माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी मी हा निर्णय घेतलाय, म्हणून आज न आज मला हे घर सोडावं लागतंय असं म्हणत भूमीचा निर्णय ठाम असतो. भूमी आपल्या निर्णयावरती ठाम असते, पण आकाशला या सगळ्यामध्ये कसं सावरावं, कसं स्वतःला सावरून घ्यावं हे काही कळतच नसतं. त्याच वेळेला इकडे आता वेदांगीला मात्र आपण भूमीला घातलेली शपथ, भूमीला केलेलं हे सगळं सगळं आठवत असतं आणि भूमीच्या डोळ्यासमोर तिने वेदांगीला पहिल्यांदा विचारलेला प्रश्न की तू आकाशवरती प्रेम करतेस का असं म्हटलेलं वेदांगी सांगते, हो माझं आकाशवरती प्रेम आहे आणि आकाशने दिलेली प्रेमाची कबुली. सगळं सगळं डोळ्यासमोर अगदी स्वच्छ असतं. त्याच वेळेला इकडे नियती मात्र एक वेगळाच चमत्कार घडवून आणते. नियतीच्या मनामध्ये वेगळंच असतं. ज्या वेळेला आता मात्र भूमी वेडा वडाची पूजा करण्यासाठी आलेली असते त्यावेळेला भानुशाली तिकडे येणार असतात आणि भूमीला त्याने स्वतःसाठी वडाची पूजा किंवा उपवास करायला सांगितलेला असतो. भूमीने भानुशालींसाठी उपवास केलेला असतो. भानुशालींसाठी उपवास करून ती वडाची पूजा करण्यासाठी जेव्हा तिकडे येते तेव्हा आकाश पण तिथे असतो. भूमी ज्या वेळेला मानसी आणि पौर्णिमासाठी सगळी तयारी करत असते त्याच वेळेला भूमीचा तोल जातो आणि आकाश तिला सावरतो. आकाश सावरतो आणि तिला गच्चपणे पकडतो ती पडू नये म्हणून. तितक्यात एक मुलगा येतो आणि तो मुलगा गोल गोल फेरे मारत सगळा दोरा भूमी आणि आकाश या दोघांच्या भोवती गोल गोल गुंडाळतो गुंडाळतो आणि दोघांनाही एकत्र बांधून ठेवतो. आता मात्र भूमीला या गुंडाळलेल्या दोऱ्यामुळे बाहेर पडायला खूप प्रॉब्लेम होत असतो. दोऱ्याच्या बऱ्याच फेऱ्या झालेल्या असतात. वडाला जसे दोरे गुंडाळतात तसेच भूमी आणि आकाश या दोघांना त्या मुलाने दोरे गुंडाळलेले असतात. आता या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं हे कळत नसल्यामुळे भूमी थोडीशी गडबडते आणि आकाश काय आहे हे असं म्हणत आकाशला मला याच्यातून सोडव म्हणत असते. मग आकाश आता दोरे तोडून भूमीला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे भानुशाली येतात. भानुशाली समोर आल्यावरती ते म्हणतात, भूमी काय आहे हे सगळं? यावरती मग मात्र भूमी थोडीशी बाजूला होते, पण आकाश त्याला समजवतो, कसं आहे ना, हे आमचे सात जन्माचे बंध आहेत भानुशाली. तू कितीही आम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केलास ना तरी सात जन्माचे बंध तू या जन्मात कधीच वेगळे करू शकणार नाहीस. आम्ही दोघ जण एकमेकांच्या सोबत होतो, आहोत आणि राहणार आहोत. तुला मी काहीही करून भूमीला माझ्यापासून तोडू देणारच नाही असं म्हणत आकाशने भानुशालींना ओपन चॅलेंज दिलेलं असतं. भूमी मात्र या सगळ्याचा विचार करत बसते, नियतीचा कोणता खेळ आहे, नियती असं माझ्यासोबत का वागते, भानुशालींसोबत लग्नाचा निर्णय घेतल्यावरती आकाशच्या जवळ ओढण्याचा का प्रयत्न करते हे भूमीला कळत नसतं. आता मात्र आकाश भूमीला या सगळ्यामधून भानुशालींच्या तावडीतून कसा सोडवणार, भूमीपर्यंत सत्याचा कसा काय शोध लागणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.